काल दिवसभर पोलिसांनी ती चौकशी केली पोलिसांनी तात्काळ त्याच्यावर एफ आय आर केलेला आहे त्याला आता नोटीसही देण्यात आलेली आहे मी आपल्या त्या मराठी मुलाची काल आणि आज घरी जाऊन चौकशी केली त्याची विचारपूस केलेली आहे मनसे म्हणून तो मुलगा आता तरी स्थिर आहे पण याचा आघात मात्र मानसिक आघात त्याच्यावरती झालेला आहे आणि त्याला आधार देण्यासाठीच आम्ही त्याच्या घरी गेलो आजही त्याला भेटलो okay. तो एकोणीस वीस वर्षाचा जरी मुलगा असला जो अमराठी मुलगा आहे तो एकाच महाविद्यालयात एकाच क्लासरूम मध्ये पण ही घटना महाविद्यालयापर्यंत येते तर याचा विचार सरकार आणि यंत्रणांनी करणं गरजेचं कर आहे मराठी अमराठीचा वाद आता नवी मुंबईतील महाविद्यालयांपर्यंत पोहोचला आहे भाषेच्या वादातून एका वीस वर्षीय विद्यार्थ्याला हॉकी स्टिकने गंभीर मारहाण करण्यात आली होती मराठी विद्यार्थ्याला मारहाण करणाऱ्या अमराठी तरुणावर त्याचं शैक्षणिक नुकसान होणार नाही अशा पद्धतीने कारवाई करण्याची मागणी मनसेने केली आहे मनसे नेते गजानन काळे यांनी वाशी पोलिसांची भेट घेऊन ही मागणी केली आहे निश्चितपणे जेव्हापासून हा हिंदी मराठी सक्तीचा सुरू आहे त्याच्यानंतर राजसाहेबांच्या झालेल्या सभा असेल किंवा पत्रकार परिषद असेल आणि त्याला निशिकांत दुबेन सारखे किंवा आबू आजमी सारखे हे मराठी द्वेष्टे आणि महाराष्ट्र द्रोही जी लोक आहेत यांच्या विधानामुळे आता हा विषय अगदी महाविद्यालयीन स्तरापर्यंत गेलेला आहे महाविद्यालयातल्या व्हॉट्सअप ग्रुपवरून कॉलेजच्या मुलांच्या एका अमराठी मुलाने आपल्या सोबत काही मुलांना घेऊन हॉकी स्टिकने एका मराठी मुलाला मारहाण केल्याची घटना वाशी आणि वाशीतल्या एका कॉलेजमध्ये घडली काल दिवसभर पोलिसांनी ती चौकशी केली पोलिसांनी तात्काळ त्याच्यावर एफ आय आर केलेला आहे त्याला आता नोटीसही देण्यात आलेली आहे मी आपल्या त्या मराठी मुलाची काल आणि आज घरी जाऊन चौकशी केली त्याची विचारपूस केलेली आहे मनसे म्हणून तो मुलगा आता तरी स्थिर आहे पण याचा आघात मात्र मानसिक आघात त्याच्यावरती झालेला आहे आणि त्याला आधार देण्यासाठीच आम्ही त्याच्या घरी गेलो आजही त्याला भेटलो आणि पोलीस स्टेशनने पुढे काय कारवाई केली याची चौकशी करायला आज आम्ही आलो होतो इथले सिनियर पी आय धुमाळ साहेब यांनी तात्काळ याची चौकशी केली समोरच्याला योग्य ती समज आणि मराठी भाषेतला जो काही इशारा दम असतो तो पोलिसांनी दिलेला आहे आम्हाला तेच सांगणे कुणाचंही शैक्षणिक आयुष्याचं नुकसान होऊ नये हे आमची प्राथमिकता आहे okay. तो एकोणीस वीस वर्षाचा जरी मुलगा असला जो अमराठी मुलगा आहे तो एकाच महाविद्यालयात एकाच क्लासरूम मध्ये पण ही घटना महाविद्यालयापर्यंत येते तर याचा विचार सरकार आणि यंत्रणांनी करणं गरजेचं आहे कुठल्याही पद्धतीने अशी नवीन घटना घडली तर आपण मनसेशी संपर्क करा हे मी सांगायला विसरणार नाही आताच काही दिवसांपूर्वी गुजरातचा आमदार नवी मुंबईत येतो आणि गुजराती भाषेत पाठी लावतो त्या पाठीसाठी मनसे पुढाकार घेते नवी मुंबईत दोन्ही आमदार भारतीय जनता पक्षाचे आहेत एक मंत्री भारतीय जनता पक्षाचे आहेत कॅबिनेट मंत्री हे दोनही आमदार आणि मंत्री सक्षम नाही आहेत का नवी मुंबईकरांच्या समस्या सोडवायला की गुजरातच्या आमदाराला येऊन इथे स्वतःचा जनसंपर्क कार्यालय टाकावं लागतं अशा पद्धतीने जर मुजोरी होत असेल तर मनसे याला जशास तसं उत्तर देईल